सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. सोलापूरच्या पूर्व भागातील प्रसिद्ध श्री दक्षिणा कालिका देवस्थानम येथे कार्तिक वद्य अष्टमी निमित्त श्री कालभैरव जयंती मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या देवस्थानात प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेल्या श्री योगेश्वरी देवी समवेत श्री कालभैरव मंदिरात सकाळपासूनच भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मंदिर परिसरात जय भैरव जय कालिका माताच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले होते. सकाळी पहाटे 6 वाजता श्री कालभैरव मूळ मूर्तीचा महाअभिषेक विधी संपन्न झाला. या विधीसाठी तब्बल 70 जोडपी यजमान म्हणून सहभागी झाले असून हा आत्तापर्यंतचा सर्वाधिक मूळ मूर्ती अभिषेक असल्याची माहिती मंदिर समितीने दिली आहे. तसेच 450हून अधिक भाविकांनी साधा अभिषेक करून आपली श्रद्धा व्यक्त केली. अभिषेकानंतर मंदिरात महाअलंकार, आरती आणि पूजन विधी पार पडले. संपूर्ण परिसर फुलांनी सजवण्यात आला होता, तर दिव्यांच्या उजेडात मंदिर अधिकच तेजोमय भासत होते. दुपारी भाविकांसाठी व्यंकटेश प्रसादाचा महाप्रसाद देण्यात आला, ज्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. या संपूर्ण कार्यक्रमात भक्तिभाव, शिस्त आणि आध्यात्मिकतेचं वातावरण अनुभवायला मिळालं. मंदिर समितीच्या वतीने सांगण्यात आलं की दरवर्षीप्रमाणे यंदा देखील भक्तसंख्या वाढत असून श्री कालिका देवस्थानम हे सोलापूर शहरातील एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ बनलं आहे.
त्यानंतर चक्रभैरव, सगळे भैरव देवता. बिंदू असतो, त्रिकोण असतो, त्रिकोण, वर्तुळ, अष्टदल, चौकोन, या या ठिकाणी जोडले जातात असे. त्रिकोण टोकावर एक देवता, दुसऱ्या टोकावर एक देवता, दुसऱ्या देवता, या सगळ्या देवता त्या देवतांना आपण इकडे भैरव अग्निहोत्र आणि हे श्री गुरुदेवांनी दिलेल्या पद्धतीने आपण मी सांगत असतो, प्रश्न ऐका.
आणि यामध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गुरुदेवांनी जे यंत्र स्थापन केलेलं आहे इथं, त्या यंत्रामध्ये ज्या
मी नारायण अंबाजी काळपकर, कालिका मंदिर नीलगानाथी संस्थेचा कायम विश्वास. आज रोजी आमच्या मंदिर प्रांगणात श्री कालभैरव यांची जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि आज सकाळी मूळ मूर्ती अभिषेकसाठी जवळजवळ संपूर्ण आमचं प्रांगण भरून गेलेलं होतं आणि 5:15 वाजल्यापासून सकाळचे कार्यक्रम चालू आहेत. आणि ह्याशिवाय उत्सवमूर्ती अभिषेकसुद्धा साधारणपणे 500 उत्सवमूर्ती अभिषेकचं नोंदणी झालेली आहे आणि सकाळपासून या मंदिरात पूर्णपणे भक्त लोक त्या दर्शनाचा लाभ घेत आहेत आणि त्या आलेल्या भक्तगणासाठी भक्तगणाकडूनच प्रसाद वाटपसुद्धा चालू आहे. आणि एका भक्तांनी तर मोठ्या प्रमाणे इथं डेकोरेशनसुद्धा ह्या मंदिरासाठी आज केलेलं आहे. वातावरण एकदम आज इथं प्रसन्नता वाटत आहे. आणि साधारण 7 वर्षापूर्वी आमचं हे कालिका देवीचं मंदिर इथं स्थापन झालं, तेव्हापासून भक्तगणात कालिका देवीबद्दल आपलं कालभैरवबद्दल खूप उत्सुकता निर्माण झाली. कारण ह्या प्रकारचं मूर्ती इथं साधारणपणे आमच्या माहितीप्रमाणे सोलापुरात कुठेही नाही आहे आणि सोबत योगेश्वरी माता असल्यामुळे तर त्याचा प्रसन्नता अजून खूप वाढलेली आहे. तर ह्याप्रमाणे आजच्या ह्या कार्यक्रमात दिवसभर आपण कोणीही भक्तगणांनी येऊन देवीचं दर्शन घेऊन आपण तृप्त व्हावे अशी मी संस्थेकडून विनंती करतो. धन्यवाद.
साहेब, रक्षासूत्राबद्दल काय माहिती द्याल का?
कालभैरव मंदिरात दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता रक्षासूत्र अर्चना म्हणून केली जाते. रक्षासूत्र याचा अर्थ इथं संपूर्ण त्या कालभैरवच्या हिशोबाने संपूर्ण मंत्रोच्चारात पूजा होऊन तुम्हाला एक दोरा बांधायला दिलं जातं आहे. त्यामुळं तुम्हाला भूतबाधा किंवा कुठलीही बाधा होऊ नये म्हणून त्या दोऱ्याचा उपयोग होतो आणि असं दंडावर काळा दोरा बांधला जातो आहे आणि या लहान बाळांना बांधल्यावर सुद्धा त्यांना कुठली प्रकारची भीती वगैरे राहत नाही. याप्रमाणे आमच्या कालिका मंदिरात कालभैरवचं दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता रक्षासूत्र अर्चना असतं आहे. त्यात सगळ्यांनी भाग घेऊन आपल्या घराचं संपूर्ण रक्षण करावं अशी आमच्या संस्थेतर्फे आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.
त्याचा प्रतिसाद आपल्याला कसा भेटतो सर रक्षासूत्राचा?
रक्षासूत्र साधारणपणे आम्ही सुरुवातीला लोकांना माहिती नव्हती, त्यावेळी गर्दी नव्हती, परंतु आता हा आमच्या ह्या कालिका मंदिर आणि कालभैरव मंदिराचं प्रांगण आता आलेल्या भक्ता लोकांना रविवारी संध्याकाळी बसायला, त्या पूजेच्या वेळी बसायलासुद्धा अडचण होत आहे. बहुतेक लोकांना बसायला मिळत नसल्यामुळे त्या कार्यक्रमात उभे राहून दर्शन घेतात आणि त्या कार्यक्रमात भाग घेतात. ह्याप्रमाणे सध्या तर त्या परिस्थिती आमची आहे.
आज काळभैरव निमित्त दिवसभराचं काय काय नियोजन होतं सर पूजेचं?
सकाळी मूळ मूर्ती अभिषेक आणि साधा अभिषेक आणि आता होमकुंड प्रज्वलित करण्यात आहे. होमकुंडात सुद्धा होम हवन चालू आहे आणि नेहमीप्रमाणे आरती होईल आणि आज मंदिर दिवसभर उघडं राहील आणि संध्याकाळचे सुद्धा नेहमीप्रमाणे कार्यक्रम असतील आणि याशिवाय विशेष कार्यक्रम आम्ही घेतलेला नाही आहे. फक्त दर्शनासाठी सगळ्यांना सोय केलेली आहे.
भक्तगणांना काय संदेश द्याल?
तर असं आहे की ह्या मंदिरात आल्यानंतर तुमचं जे बी मनोकामना असेल ती पूर्ण होती. ती पूर्ण करून घेण्यासाठी भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा, इतकंच मी ह्या प्रसंगी बोलू शकतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज कालभैरव जयंती. निलगार इस्टेट येथील कालिका देवस्थान प्रांगणामध्ये भगवती श्री योगेश्वरी समवेत महाकालभैरव देवतांचे दिव्यस्थान मंदिरे आहेत. या मंदिराचं वैशिष्ट्य, या देवालयातील सर्व देवी देवतांची प्राणप्रतिष्ठापना श्रीविद्या अखंड महायोगाचार्य श्री श्रीनिवास शामराव काटकर उपाख्य श्रीनिवास सिद्धाचार्य दीक्षानाम श्री यक्षिण्यंबा समेत श्री यक्षानंदनाथ श्री गुरुदेवांनी केलेले आहे. ह्या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सर्व देवता यंत्राधिष्ठ देवता आहेत. भैरव मूर्तींच्या खाली कालभैरव यंत्र, भगवती योगेश्वरी देवीच्या खाली भैरव यंत्र, त्या यंत्रावर ह्या देवता अधिष्ठित आहेत. आज कालभैरव जयंती दिवशी जे भक्त लोक भैरवांची सेवा करतात त्यांचं पापक्षालन होतं आणि सर्व भयापासून मुक्त होतात. आज सकाळी कालभैरवांना मूळ मूर्ती अभिषेक, रुद्राभिषेक, देवी सूक्त अभिषेक, देवी अतुर्शेष अभिषेक या सूक्तांनी अभिषेक झालेला आहे. त्यानंतर श्री गुरुदेवांनी सांगितल्या पद्धतीने आवरण अर्चना झालेली आहे आणि त्यानंतर कालभैरव हवन, श्री महाकालभैरवस्य प्रकाश भाग 1 आणि 2 ही श्री गुरुदेवांनी लिहिलेल्या ग्रंथानुसार हवन होणार आहे. सर्व भक्तांनी भैरवांचं दर्शन घ्यावं, भैरवांचा अनुग्रह संपादन करावा. जय जय काल भैरव स्वामीन, जय जय काल भैरव स्वामीन, महाकाल भैरव भगवान की जय, योगेश्वरी माता की जय, महाकाल भैरव कृपा कटाक्ष अनुग्रह प्राप्तिरस्तु.